तर हिवाळी अधिवेशनाचा तिसरा दिवसही गाजण्याची शक्यता आहे. बीड आणि परभणी प्रकरणावर चर्चेची शक्यता वर्तवली जाते आहे. विरोधक सरकारला घेरण्याच्या तयारीमध्ये आहेत. Ajit Pawar आजपासून अधिवेशनामध्ये सहभागी होणार आहेत. घशाला संसर्ग झाल्यामुळे अधिवेशनाला ते गैरहजर होते. Ajit Pawar हे दिल्लीत नव्हे तर 2 दिवसांपासून नागपुरातच होते. अधिवेशनाचा आजचा तिसरा दिवस आहे आणि तिसरा दिवसही गाजणार का हे पाहावं लागणार आहे. Ajit Pawar हे 2 दिवसांपासून अधिवेशनामध्ये जाऊ शकलेले नाहीये. त्यांना घशाला संसर्ग झाल्यामुळे ते अधिवेशनामध्ये पोहोचू शकले नव्हते. मात्र आज ते अधिवेशनामध्ये हजेरी लावणार आहेत. तर विरोधकांचं शिष्टमंडळ बीड आणि परभणीमध्ये जाणार आहे. बीड आणि परभणी या विषयावरून काल अधिवेशनामध्ये रणकंदन गाजलेलं आपण पाहिलं आणि आज बीड आणि परभणी या प्रकरणाची चर्चा केली जाणार आहे. विरोधक सरकारला घेरण्याच्या तयारीत आहेत. तर Ajit Pawar हे देखील आजपासून अधिवेशनामध्ये सहभागी होणार आहेत. घशाला संसर्ग झाल्यामुळे ते अधिवेशनाला गैरहजर होते. मात्र तिसऱ्या दिवशी, अधिवेशनाच्या तिसऱ्या दिवशी ते अधिवेशनासाठी हजर राहणार आहेत. तर दुसरीकडे विरोधकांचं एक शिष्टमंडळ हे बीड आणि परभणीमध्ये जाणार आहे. बीड आणि परभणीच्या मुद्द्यावरून काल सुद्धा अधिवेशनामध्ये रणकंदन माजलं होतं आणि आजही या प्रकरणावरती चर्चा केली जाणार आहे. सरकारला घेरण्याच्या तयारीत विरोधक दिसत आहेत. पहिल्या दिवशी, अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी शोकप्रस्ताव मांडण्यात आला होता, त्यामुळे या कोणत्याही विषयावर त्या दिवशी चर्चा झाली नाही. मात्र दुसऱ्या दिवशी बीडमधल्या विषयावरती आणि परभणीमध्ये झालेल्या मृत्यू संदर्भात देखील चर्चा करण्यात आलेली आहे आणि विरोधकांचं एक शिष्टमंडळ या संदर्भात आता बीड आणि परभणीला जाणार आहे. शिवाय याच मुद्द्यावरून सत्ताधाऱ्यांना देखील आज अधिवेशनामध्ये घेरलं जाईल. त्यामुळे या मुद्द्यावरून हिवाळी अधिवेशन गाजण्याची शक्यता आहे. हिवाळी अधिवेशनाचा तिसरा दिवस आज गाजण्याची शक्यता आहे. विरोधक सरकारला घेरण्याच्या तयारीत आहेत. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी हितेश मेश्राम आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. हितेश, आपण पाहतोय पहिल्या दिवशी खरं तर हिवाळी अधिवेशनाचा शोक प्रस्ताव होता, त्यामुळे कोणतेच मुद्दे चर्चिले गेले नाहीत विशेष. पण दुसरा दिवस जो गाजला तो बीड आणि परभणी या विषयावरून गाजला आणि मुळात या 2 दिवसात Ajit Pawar हे देखील अधिवेशनासाठी उपस्थित नव्हते, त्यामुळे हे दोन्ही मुद्दे आणि आज Ajit Pawar हे अधिवेशनासाठी उपस्थित राहणार आहे पहिलं, आणि दुसरं म्हणजे बीड आणि परभणी प्रकरण, या संदर्भात अधिक माहिती.
नक्कीच आज जे आहे अजितदादा निवासस्थानी आहेत आणि आज ते कामकाजात, विधिमंडळाच्या कामकाजात ते सहभागी होणार आहेत. काल अजितदादा नव्हते, मात्र आज इथे उपस्थित आहेत आणि सगळे कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, त्यांना भेटीगाठी जे आहेत ते देत आहेत आणि अशा पद्धतीने आज ते जे आहे इथे उपस्थित असणार आहेत. त्यानंतर परभणीचे जो घटना आहे त्या संदर्भात जी आहे अजितदादा काय बोलतील याकडे सगळ्यांचं देखील लक्ष आहेच. मात्र आतापर्यंत अशी चर्चा चालू होती की अजितदादा not reachable आहेत, मात्र ते आज आलेले आहेत आणि सगळ्यांशी ते भेटीगाठी देखील करत आहेत. काही कार्यकर्ते देखील असतील, काही पदाधिकारी असतील, हे सगळे त्यांना भेटण्यासाठी जे आहेत त्यांच्या नागपूरमधील शासकीय निवासस्थानी सगळे येत आहेत. जान्हवी,
जी जी हितेश, शशिकांत शिंदे यांनी देखील Ajit Pawar यांची भेट घेतली, या भेटीदरम्यान काही चर्चा झाल्याचं समजतंय का?
नक्कीच शशिकांत शिंदे यांची भेट यांनी अजितदादांची जी आहे भेट घेतलेली आहे. भेटी दरम्यान जे आहे आतमध्ये त्यांची जी चर्चा झालेली आहे त्यामध्ये नेमकं काय चर्चा झालेली आहे या संदर्भात अजूनपर्यंत माहिती आपल्यापर्यंत आलेली नाही. मात्र शशिकांत शिंदे हे अजितदादांना भेटले हे मात्र तेवढंच नक्की आहे. जान्हवी,
अगदीच हितेश, दुसरा मुद्दा जो काल गाजला तो म्हणजे बीड आणि परभणी प्रकरण, या संदर्भात विरोधकांचं एक शिष्टमंडळ हे बीड आणि परभणीमध्ये जाणार असल्याचं समजतंय.
नक्कीच जान्हवी, ज्या पद्धतीने त्यांचं जे शिष्टमंडळ आहे ते परभणी आणि बीडला जाणार आहेत, त्या संदर्भात जी आहे चर्चा आज जी आहे सभागृहात होईल की नाही याकडे देखील बघणं तितकंच महत्त्वाचं आहे. मात्र ह्या अशा घटना ज्या होत आहेत ह्या का घडत आहेत यावर सरकार कशा पद्धतीने जे ॲक्शन मोडवर येते का हे देखील बघणं तितकंच महत्त्वाचं आहे, जेणेकरून याच्या पुढे अशा प्रकारच्या ज्या काही घटना आहेत त्या राज्यात घडून येऊ नये त्याकरता राज्य सरकार जे आहे कशा पद्धतीने नियोजन करते याकडे देखील बघणं तितकंच महत्त्वाचं आहे.
जी
आणि आजच्या कामकाजामध्ये या संदर्भात काय काय नेमक्या चर्चा सभागृहात होतात ते देखील बघणं तितकंच महत्त्वाचं आहे. जान्हवी.
अगदीच हितेश, या सगळ्या घटनांकडे तुम्ही लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद.